मग तिकडं अजून जास्त असणार. कडे लोट करून घेणार आहे. <laughs> कडे.
नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. काय आहे कळलोट करून घेण्याची स्टोरी जाणून घ्यायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज होता सुट्टीचा दिवस आणि आम्हाला खूप दिवस झालं यमाई देवीच्या दर्शनाला जायचं होतं, त्यामुळे आम्ही आज निघालो यमाई देवीच्या दर्शनासाठी औंध इथे. सातारा जिल्ह्यातलं हे गाव आहे. आम्ही स्कूटीवर निघालो होतो आणि वारं काही मला सहन होईना म्हणून मी पण हेल्मेट घालून आता निघाले. आता पुढे आल्यावर हे म्हसवड गाव लागतं. तुम्ही या गावाची नदी बघू शकता, म्हणजे ही माण नदी आहे, तुडुंब पाण्याने भरलेली आहे. मध्ये इथे पूर पण आला होता आणि अजून पण नदीला खूप असं पाणी आहे. तर असेच आम्ही पुढे निघालो. आता या डोंगरावर आपल्याला जायचं आहे, म्हणजे हे औंध गावाच्या जवळ आपण आलेलो आहोत. जेव्हा आपण वडूजवरून औंधला जातो तेव्हा हे डोंगरावरचं मंदिर आपल्याला दिसतं. आता आम्ही औंध गावात आलोय आणि हे आहे मोकळाई देवीचं मंदिर. तर लोक आधी या देवीच्या पाया पडतात आणि मग वरती मंदिरामध्ये जातात. तर आम्ही इथे देवीच्या दर्शनासाठी आलोय. मला दोन्हीकडे देवीच्या ओटी भरायची होती, मग हे मोकळाई देवीचं मंदिर आहे. तुम्ही मूर्ती बघू शकता, एकदम रौद्र रूप आहे. या देवीबद्दलची म्हणजे अशी कहाणी आहे की मोकळाई आणि यमाई या दोघी बहिणी बहिणी आहेत. काही जण म्हणतात की या दोघी बहिणी बहिणी आहेत. काही जणांच्या मते असं आहे की मोकळाई देवी हे यमाई देवीचं एक रूप आहे. जेव्हा औंध गावामध्ये राक्षस आला होता, तर राक्षसाला मारण्यासाठी तो खूप त्रास देत होता. राक्षसाला मारण्यासाठी लोकांनी देवीला बोलवलं आणि देवी आली आणि देवीने राक्षसाला मारून टाकलं आणि ती पूर्ण रक्ताने माखली होती. तेव्हा तिथे एक कुंड आहे, सध्या त्याचं बांधकाम चालू आहे, तिथे तिने आंघोळ केली आणि केस मोकळे होते, म्हणून या देवीचं नाव मोकळाई पडलं असं लोक म्हणतात. म्हणजे हे या देवीचं एक रूप आहे असं सांगतात. खरं तर ही देवी म्हणजे पार्वतीचाच एक अवतार आहे. तर इथून चौकातून आपण आता पुढे निघालो टेकडीवरती, म्हणजे औंध टेकडीवरती, जिथे त्याला यमाई टेकडी असं पण म्हणतात, की त्या डोंगरावरती देवीचं मंदिर आहे. आता आपण इथे मंदिराच्या खाली जेव्हा येतो तेव्हा हा पार्किंगचा एरिया आहे आणि पलीकडे खूप मस्त असं फेमस औंधचं म्युझियम आहे, जिथे औंध संस्थानातल्या राजांच्या त्यांच्या संग्रहातल्या गोष्टी तिथे ठेवलेल्या आहेत. तर हे आहे मंदिर, एकदम किल्ल्यासारखं दिसतंय, असं ह्यूज एकदम मोठं असं मंदिर आहे. आणि मंदिरावरून खालचा डोंगर आणि गाव तुम्ही बघू शकता. एकदम निळशार आकाश होतं आणि त्यातले पांढरे पांढरे ढग आणि उन्हाचा म्हणजे ऊन खूप प्रखर नव्हतं, त्यामुळे छान वाटत होतं. फोटो पण खूप छान निघाले. आणि हे आहे मंदिराचा आजूबाजूचा परिसर. इतकी माकडं होती आणि मला खूप भीती वाटत होती माकडांची, कारण की ते अगदी खाली लोकांमध्ये जमिनीवर येऊन म्हणजे हातातल्या गोष्टी घेत होती. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ काढायची परमिशन नाहीये, त्यामुळे मला आतलं काही घेता आलं नाही आणि गर्दी नसल्यामुळे माझं दर्शन खूप छान झालं. देवीची ओटी भरली आणि बाहेर आले. आता तुम्ही म्हणाल हा नंदी का आहे मंदिरामध्ये? तर यमाई देवीची मूर्ती अशी खूप मोठी आहे, म्हणजे एक भिंतीमध्ये ती मूर्ती आहे आणि मी फोटो हा अटॅच करेनच. खूप मोठी मूर्ती आहे आणि ती पद्मासनातली मूर्ती आहे आणि तिथे खालीच एक शिवलिंग पण आहे. मग त्या शिवलिंगासाठी तो नंदी तिथे बाहेर आहे. तर हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
आम्ही म्हणजे मी दर्शन घेऊन आले आणि एक गाडी भरून लोक म्हणजे भाविक आले होते दर्शनाला आणि मंदिरामध्ये पुन्हा खूप गर्दी झाली. मला खूप छान वाटलं, माझं दर्शन शांत झालं. आता हा आहे खरं तर मेन दरवाजा. इथे खाली 300 ते 400 पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या चढून आपण ह्या मुख्य दरवाजाने मंदिरामध्ये जातो. पण आता सगळ्यांनाच पायऱ्या चढणं शक्य नाही, म्हणून मंदिराने आपल्याला म्हणजे मंदिर कमिटीने आपल्याला मंदिराच्या जवळपर्यंतचा रस्ता दिलेला आहे आणि तिकडून मंदिरात येण्याची आपल्याला म्हणजे सोय केलेली आहे. आता तिथे खाली एक मंदिर आहे, मला ते पाहायचं होतं.
हा, पळणार तू मग.
म्हणजे तिथे खूप माकडं आहेत आणि मला माकडांची खूप भीती वाटते.
मग तिकडं अजून जास्त असणार.
आणि मग मला सर म्हणत होते की तुम्ही चाललाय खाली मंदिर बघायला, पण तिथं जर माकड आली तर तुम्ही काय कराल?
कडे लोट करून घेणार आहे.
मी म्हणलं मी पळत सुटेन, पण त्या पायऱ्यांवरनं पळणं तर शक्य नाही, म्हणून म्हणलं मी कडेलोट करून घेईन. तर इथं खाली म्हणजे मी पायऱ्या उतरून आले पाहायला, तर इथं महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे इथे शिवलिंग आहे, असं ते मंदिरात पूजा होते असं मला वाटत नाही, कारण की तसं तिथं काही असं दिसत नव्हतं. पण इथे एक शिवलिंग आहे आणि पलीकडे छोटं जे मंदिर दिसतंय ते मारुतीचं मंदिर आहे. तर खाली मंदिर बघून थोड्याशा पायऱ्या उतरून मी खाली गेले होते बघायला आणि आता मी वर पुन्हा मंदिरामध्ये चालले. यमाई देवी म्हणजे असं या दोन्ही देव यमाई आणि मोकळाई. यमाई हे एकदम शांत आणि काय म्हणू शकतो आपण एकदम असं मातृत्वाचं प्रतीक असलेलं देवी आहे. तिची मूर्ती पण तशीच आहे. आणि मोकळाई म्हणजे एकदम रौद्र रूप आणि रक्षण, गावाचं रक्षण करण्यासाठी ती देवी तिथं खाली आहे, असे रूप आहेत. मंदिर पण खूप मोठं आहे आणि खूप खूप लोक या मंदिरामध्ये येतात. म्हणजे तुम्ही असं बघू शकता की इथे आता कशी गर्दी आहे. तर हे आहे म्हणजे मंदिराचा आसपासचा परिसर. खूप छान फोटो काढले, व्हिडिओ पण बनवले आणि म्हणजे गाडीवर आलो होतो पण त्याचा काही क्षीण या मंदिरात आल्यानंतर राहिला नाही. एकदम प्रसन्न वाटत होतं आणि फ्रेश वाटत होतं. मला ना अशा आता जसं देवदर्शन होतंय ना, तर मंदिराची जी काही हिस्ट्री आहे किंवा मी व्हिडिओ अपलोड करण्यासाठी जे काही थोडाफार अभ्यास करते ना, तर खूप क्युरिओसिटी वाटते प्रत्येक मंदिराबद्दल आणि वाटतं की असे कोणते कोणते मंदिर आहेत, आपण ते सगळीकडे जावे आणि त्याची जी काही इतिहास आहे किंवा जी काही त्याच्या कहाण्या आहेत त्या जाणून घ्याव्या. या गोष्टीत मला आजकाल फार इंटरेस्ट यायला लागलाय. तुम्हाला जर असं कोणतं मंदिर माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी नक्की ते मंदिर व्हिजिट करेन आणि त्याचा इतिहास तुमच्याबरोबर शेअर करेन. मला खूप वेळ गाडी चालवायची होती, म्हणजे घरापासून निघल्यापासून मला गाडी चालवायची होती, पण लवकर पोहोचायचं होतं कारण की आम्ही उशिरा निघालो होतो 12 वाजता, म्हणून सरांनी काही मला गाडी दिली नाही. पण मी हट्ट करून इथे या घाटात गाडी घेतली आणि गाडी चालवली. मला खूप छान वाटत होतं मोकळ्या वाऱ्यात आणि या घाटातून अशा झाडांमधून गाडी चालवायला. तर आपण ही पाहिली दोन मंदिरं, मोकळाई आणि यमाई. गावामध्ये अजून एक महालक्ष्मीचं अंबाबाईचं मंदिर आहे, ते मंदिर पण खूप छान आहे. त्याचा पण मी पार्ट 2 म्हणजे यमाई दर्शन पार्ट 2 अपलोड करणार आहे, तो पण तुम्ही नक्की पहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच अनप्लॅन स्टोरीज, माझ्या लाईफमधल्या अनप्लॅन स्टोरी तुम्हाला कळतील आणि ते व्हिडिओ तुम्हाला दिसतील.
आपण पुन्हा भेटूया अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.